Hi friends, welcome to our channel. आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध मी पाहिलेला सूर्यास्त या विषयावरती आज आपण काही ओळी लिहिणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. निसर्ग म्हणजे सौंदर्याचा मूर्तिमंत उदाहरण आहे. यामध्ये किती सुंदर सुंदर गोष्टी आहेत. आमचे घर नदीच्या किनाऱ्यावर आहे, त्यामुळे नदीच्या काठावर बसून नदीच्या पाण्यात पाय टाकून बसणे हा माझ्या आवडीचा छंद आहे. बऱ्याच वेळा पाण्यामध्ये खेळणाऱ्या माशांकडे बघत बसणं माझा विरंगुळा आहे. संध्याकाळी शाळा सुटली की मी पळत घरी येते. अंगणात बसून आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांची गंमत बघत असे. एका रांगेत जाणारे पक्षी बघून मनाला फार आनंद होतो. रविवारचा दिवस होता आणि मी माझ्या आवडीचे काम म्हणजे नदीच्या पाण्यात पाय टाकून बसणे आणि माशांची गंमत बघणे यात मग्न होते. नदीच्या काठ एका काठावर बसून मी गंमत बघत होते. हळूहळू पाण्यातले लाल पिवळसर रंग पसरू लागला. नदीच्या दुसऱ्या काठावर असलेल्या झाडांच्या खालून सूर्याची किरणे पाण्यात चमकू लागली आणि ती तो प्रकाश थेट माझ्या तोंडावर येत होता. साहजिकच माझे लक्ष त्याच्याकडे गेले. सूर्य मावळत होता. त्याचे स्वरूप आल्हाददायक वाटत होते. मी एकटक त्याच्याकडे पाहत राहिले. सूर्य झपाझप क्षितिजाकडे सरकत होता. त्याचे बिंब आता मोठे दिसत होते. नारंगी सोनेरी रंग क्षितिजावर पसरला होता. पश्चिम दिशा झळकत होती. झाडांची पाने, घरांची छपरे, डोंगराची शिखरे सोनेरी प्रकाशात न्हावून निघाले होते. पाहता पाहता सूर्यबिंब त्याच्याकडे जाऊ लागले. आकाशात सगळीकडे पिवळसर गुलाबी रंग पसरलेला होता. उन्हाची तीव्रता खूपच कमी होती. पक्षी आपापल्या घराकडे रांगेत निघाले होते. जणू शाळेतील कवायतीचा शारीरिक शिक्षणाचा तसाच तास सुरू होता असं वाटत होतं. मला तर वाटलं की हे सगळं बगळे पोलीस भरतीच्या परीक्षेसाठीच पळायचा सराव करत आहेत की काय. डोंगराच्या झाडाआडून सूर्यबिंब दिसत होते. लाजून एखादी स्त्री जशी आपले दोन्ही हात तोंडावर झाकून घ्यावे तशी सेम. तसेच दोन डोंगरांच्या मागे सूर्य जणू लुप्त होत होता. शेवटी एक सोनेरी बिंदू क्षितिजाजवळ उतरला आणि पुढच्या क्षणी तोही लुप्त झाला. हळूहळू अंधार पसरू लागला. कितीतरी वेळ मी मावळतीकडे पाहतच राहिले. सूर्यास्ताचं ते दृश्य मी कधीच विसरणार नाही. आज आपण मराठी निबंध मी पाहिलेला सूर्यास्त या विषयावरती काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.